Good evening guys and welcome back to another vlog guys. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे गाईज. तर आज आहे 3 तारीख. हा म्हणजे आजच मी एक सकाळी ब्लॉग केलेला, तो दुपारपर्यंत कवर केला, बट नंतर विचार केला अजून एक ब्लॉग बनवूया संध्याकाळी, तो वेगळा राहील. तो आहे दुर्गाडीचा. तर आता मी, मम्मी, पप्पा आणि आपला दादूस आम्ही चौघं चाललो दुर्गाडीला. तिकडं मस्त आपण एन्जॉय करूया. तर पहिल्याच दिवशी दुर्गाडीला जाऊ, दर्शन वगैरे घेऊ, कारण की जास्त लाईन वगैरे नसेल तर टेन्शन नाही राहणार. तर आता आम्ही निघतो थोड्या वेळातच. आता वाजले 7:25. तर चला थोड्या वेळात निघतो आम्ही, निघताना दाखवतो. Bye bye. Okay guys, तर चला आता आम्ही निघालोय तर दुर्गाडीला. आणि इथे दादूस,
चला आपण स्कूटीवरती जाऊया.
हां, तिकडे मॉम, तिकडे पप्पा, नंतर गाड्या काढतात, स्कूटी ना बाईक. हे बघा. तर इथं पण यांनी गाडी काढले. चला तर मी पण आपल्या स्कूटीवर बसतो आणि मग निघतो आपण पण. चला let's go. चला आता आम्ही पण आता निघालो इकडच्या. फटाफट. तर फायनली आपण पोचलोय दुर्गाडीला, त्या साईडला आहे. तर बघूया इथून दिसतोय बघा या साईडला दुर्गाडी. चला तर let's go, आपण निघूयात. इथं मस्त पाणी वगैरे आहेत. आता दुर्गाडीला आपण जाऊयात. ओके गाईस, तर चला आता आपण पोहोचलोय इथे दुर्गाडी साईडला. तर आता आपण चाललोय दुर्गाडीला. चला आता निघूया, let's go फटाफट. इथून आहे एंट्रन्स छत्रपती शिवाजी महाराज. गाईस, तर इथून आता स्ट्रेट आहे आणि मग त्या साईडला. चला निघूया पटापटा. ओके गाईस, तर पोचलो आता दुर्गाडीला. हे बघा, आणि इथं दरवर्षीप्रमाणे ओके गाईस, तर आता आम्ही चढायला वगैरे सुरुवात केली आहे वरती जाण्यासाठी, दर्शन वगैरे घ्यायला. वरती जातो आणि भेटतो तुम्हाला. चला let's go. Okay guys, तर पहिल्याच दिवशी तर भरपूर लाईन लागले. हे बघा त्या साईडून पुरा तिथपर्यंत लाईनच आहे. तर चला बघू दे थोडा टाईम लागतो आपल्याला दर्शन घ्यायला. चला निघूया पटापटा.
सर्वात
हे बघा, हे बाप्पा इथं. ओके गाईस, तर इथं प्रत्येक जागेवर बॅनर लावलेत, मोबाईल जरा कमी वापरा. हे बघा इथं मी तुम्हाला एक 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 करून दाखवतो सगळी. तर खरंच ही एक गोष्ट आहे का तुम्ही जरा मोबाईल कमीच वापरा. नीट वाचा आरामात.
स्टॉप करून वाचा.
नंतर इथं पण आहे, पण आता कसं आहे का लाईन जरा पुढे पुढे गेले ना, म्हणून आपल्याला आवाज नीट येत नाही. इथं भजन चालू आहे मस्त. तर चला पटापट पटापट आपली लाईन पण पुढे चालत चालले, तर आपण निघूया पटापटा. आणि तिकडं अजून माणसं येत आहेत, तिकडं अजून गर्दी चालूच आहे. इथं अजून बॅनर वगैरे, म्हणजे तोच विषय आहे, मोबाईल जरा कमी वापरा. सर अजून तिथपर्यंत अजून पुढं अजून भरपूर लाईन आहे, तर बघूया तिकडं जाऊन.
टाकला पाहिजे तुम्ही.
तर आता रांग बघा जास्त नाही आहे, पटापट पटापट होतं आता, म्हणून आपली पण लगेचच होईल. आणि लगेच पोचलो आम्ही इथं 10-15 मिनिटात. चला आता पुढे जाऊ पटापटा. तर आता लाईन पण सुटले, तर चला निघूया.
कॅमेरावाला फिरला.
हो ओके गाईस, तर चला आता निघूया. लाईन सुटले, आता इकडून आपल्याला आता फिरून जावं लागेल. चला तर आता इथून आपल्याला जायचं आहे. मग आता बघू किती टाइम लागतो आपल्याला. गरम पण होतं आता हळूहळू, आणि मस्त पण वाटतं जरा.
मागं पण भरपूर लाईन आहे आणि ह्या साईडला अशी लाईन आहे. हे बघा दादूस,
इकडे आई आहे.
तिचा मॉम, तिचा पप्पा आणि इथं मी. तर हे बघा काय भारी केलंय. आणि इथं तर फायनली पोचलोय. तर आता आम्ही इथून एक्झिट घेतोय. चला. ओके गाईस, तर आता आपण चप्पल वगैरे काढून घेतो मी, इथंच काढलेलं आहे. ओके गाईस, तर इथं आता मोरपीस वगैरे बघतायत. आणि आज तर पहिला दिवस आहे, तरी पण नॉर्मली तर पब्लिक येत नाही जास्त पहिल्या दिवशी, बट ह्यावेळी का आलाय माहीत नाही, भरपूर जण आले तरी बऱ्यापैकी आले चांगले. तर दर्शन तरी थोडा टाइम लागला आम्हाला, पण लगेच झाला. नाही तर अजून लवकर झाला असता, पण तरी पण ठीक आहे, लवकरच झालं. तर आता आम्ही कदाचित त्या साईडला पण जाऊ चेक करायला. चला बघताय
एवढा काय नाही असं.
आता कुठली घ्यायची?
हा मस्त वाटेल ना. चालेल, हा घ्या मग, कसं काय मग दोन्ही पण मला.
मला पण चांगलं वाटतं ते.
हो.
ही फायनल.
पैसे तुम्ही.
दिसत नाही आहे फोकस.
दिसेल दिसेल.
हा, दिसतंय दिसतंय. तेव्हा मित्रांनो, आम्ही हे घेतलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे, एकदम सॉफ्ट आहे, अशा प्रकारे आहे.
चष्मा पाडला पिशवीच्या नादात, पिशवी काढली.
जस्ट पिशवीमध्ये सगळं ठेवून.
कसं आहे,
मी पिशवी घरून घेऊन आलेली आहे, कारण मला माहिती आहे भरपूर शॉपिंग करायची आहे.
किती किती सामान, किती सामान आहे बघा.
हे टाक हे.
आधीपासून जुगाड काय
जुगाड करायला लागतो बाबा.
बघा. असे आयडिया लावा जरा,
शॉपिंग करायची असेल, शॉपिंग लवर आहे मी, त्यामुळे जुगाड करावा लागतो.
असे आयडिया लावा जरा तुम्ही पण, आणि सोबत पिशव्या घेऊन ठेवा जरा. हे खतरनाक आहेत. तेव्हा बाप्पाने डायरेक्ट आता बघितला टासा. गाईस तर एक आकाश पाळणा तिकडे आहे ना, एक इकडे आहे. बट आम्हाला जायला एवढा टाइम नाही तिकडं, म्हणजे आपण तिकडं जाऊ पण तिकडं आता बसणं वगैरे टाइम नाही, कारण की कसं आहे टाइम लय झालं इथंच, 9:15 9:30 वाजल्यान. तर आम्हाला 10:30 11 वाजता घरी तरी पोचायचं आहे. ट्रॅफिक एवढे लागेल ना आता हिशोबाच्या बाहेर. तर आता तिकडून आपले झाले पुरी, आता या साईडला जाऊ आणि या साईडला चेक करून येऊ. चला तर let's go, इकडं जाऊया आणि बघूया इकडं काय काय आहे. काय इथं पण असेच मार्केट लागलेत पुढं. तर चला अजून भरपूर बघायचे आहेत. यांची शॉपिंग चालू आहे, शॉपिंग. आता इथं स्क्रीन कार्ड लावत घेतलं पप्पाच्या मोबाईलला.
तुम्हाला होत आहे काही नाही.
हे घ्या नवीन.
काहीच सर आता आम्ही इथे आलेलो आहे, बट इथे काय काहीच नाही, माणसंच नाहीत जास्त. नाही तर एकेकाळी भरपूर भरायचा इथं, नुसती पब्लिक, मला कोण नाही. तर चला मी पण आता थोडा इथं टाइमपास वगैरे करतो आणि मग निघतो घरी. चला बाय.